नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी लहान बाळासाठी एक godhadi बनवणार आहे. तर त्यासाठी कस्टमरने आपल्याला याप्रमाणे असे कपडे दिलेले आहेत, जुने कपडे. तर पाहू शकता, तर हे जुने कपडे आहेत. या जुन्या कपड्यापासून आपण बाळासाठी एक सुंदर godhadi बनवणार आहोत. तर त्यासाठी ही, ही जी ऑरेंज कलरची साडी आहे ही साडी आपण कवर म्हणून लावणार आहोत. आणि बाकीचे जे कपडे आहेत, गाऊन किंवा बेडशीटचे तुकडे आहेत, बारीक बारीक कपडे आहेत, हे सर्व कपडे आपण आतमध्ये टाकणार आहोत आणि बाळासाठी आपण एक सुंदर अशी godhadi बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूयात ही godhadi बनवण्यासाठी.
तर आजचा हा माझा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण यामध्ये आपल्याला समजून येईल की जुन्या कपड्यांपासून आपण लहान बाळाची godhadi कशा पद्धतीने शिवतात हे आपल्याला समजून येईल. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. तर चला आता आपण ही जी godhadi आहे ती बनवायला सुरुवात करूयात. तर या गोधडीसाठी आपण जी ऑरेंज कलरची साडी आहे या साडीचा आपण या गोधडीला कवर लावणार आहे. तर या साडीला जी काही लेस होती ती लेस मी आता काढून टाकलेली आहे. आणि ही जी साडी आहे या साडी आता आपल्याला या गोधडीची लांबी पाच फूट लांबी ठेवायची आहे आणि रुंदी चार फूट ठेवायची आहे. आणि जो काही कडक भाग आहे ह्या जुन्या कपड्यांचा पण जो काही कडक भाग असतो तो आता आपण पूर्णपणे काढून टाकायचा. त्यामुळे काय होतं की आपली godhadi एक साईडला जाड किंवा पातळ होणार नाही आणि सुई पण तुट तुटू शकते जर जाड कपडा सुईमध्ये शिलाई करायच्या टायमाला अडकला तर. त्यामुळे आपण जे काही जाड कपडे होते, कडक कपडे होते ते आता कापून काढलेले आहेत, लेस पण काढलेली आहे साडीची. आता या साडीचे आपण दोन तुकडे बनवून घेणार आहोत. पाच फूट लांबीचे दोन तुकडे बनवणार आहोत आणि रुंदीला चार फूट येईल याप्रमाणे आपण त्याला जोड लावून थोडं वाढवून घेणार आहोत. जर त्याआधी आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या गोधडीची लांबी आपण पाच फूट ठेवणार आहोत आणि रुंदी आपण चार फूट ठेवणार आहोत. आणि या गोधडीमध्ये हे जे बारीक सारीक कपडे आहेत यांचा वापर आपण या गोधडीमध्ये करणार आहे. तर चला आता आपण आता ही godhadi भरायला सुरुवात करूयात. तर पाहू शकता याप्रमाणे आपण पाच फूट लांबीची आणि चार फूट रुंदीची ही साडी हा पहिला कवर असा बनवलेला आहे. रुंदीला थोडी कमी पडत होती म्हणून या, या साडीचा आपण असा थोडासा जोड लावलेला आहे आणि चार फूट रुंदी केलेली आहे. आता जे काही बारीक पदर कपडे आहेत ते कपडे आता आपण या साडीवरती याप्रमाणे अंथरणार आहोत. तर पाहू शकता कशा पद्धतीने ही बारीक सारीक कपडे आपण या साडीवरती अंथरत आहोत. ही बारीक सारीक कपडे अंथरताना आपल्याला बरोबर सम साईड येईल सर्व बाजूनी याप्रमाणे अंथरायचे आहेत. एक साईड जाड किंवा पातळ आपल्याला करायचं नाही, सर्व साईडला सम प्रमाणात ही बारीक सारीक कपडे आता आपल्याला अंथरायचे आहेत. तर पाहू शकता आपण कशा पद्धतीने अंथरत आहोत.
याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सर्व बारीक कपडे अंथरून घ्यायचे आहेत. ही godhadi बनवायला खूप सोपी पद्धत आहे याप्रमाणे, आणि जास्त टाईम पण ही godhadi बनवायला लागत नाही. याप्रमाणे ही बारीक सारीक कपडे अंथरून झाल्यानंतर आता साडीचा जो काही दुसरा भाग आहे, कवर, वरचा कवर, तो वरचा कवर आता आपल्याला ठेवायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण बारीक सारीक कपडे भरून त्याच्यावरती वरचा कवर अंथरलेला आहे. तर याप्रमाणे ही godhadi आपली भरून झालेली आहे. तर आता आपण या गोधडीला मी टाचपिन लावतो, आतमधले कपडे सरकू नये म्हणून मी टाचपिनचा वापर करतो. तर पाहू शकता बारीक बारीक टाचपिन याप्रमाणे माझ्याकडे आहेत. या टाचपिन आता मी सर्वत्र लावून घेतो, कारण आत शिलाई करताना आतमधले बारीक कपडे सरकू नये म्हणून. जर आपल्याकडे टाचपिन नसतील तर आपण लांब टाके काढून शिलाई पण हात शिलाई पण करू शकता, त्यामुळे पण आतमधले कपडे सरकत नाही. वेळ वाचवण्यासाठी मी याप्रमाणे या टाचपिनचा वापर करतो. तर चला आता हे टाचपिन आता मी पूर्ण गोधडीला पटपट लावून घेतो. तर पाहू शकता याप्रमाणे या पूर्ण गोधडीला मी हे बारीक बारीक टाचपिन लावून घेतलेले आहेत. आता शिलाई करताना आतमधली जी बारीक कपडे आहेत ती सरकणार नाहीत. सर्वत्र अशा पद्धतीने हे टाचपिन मी लावून घेतलेले आहेत. तर आता ही या गोधडीला मी शिलाई मारायला चालू करणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला फोल्ड करत आहे आणि एका साईडने आता आपण शिलाई मारायला चालू करणार आहोत. तर याप्रमाणे या गोधडीला फोल्ड करून झाल्यानंतर आता आपण शिलाई यांना या गोधडीला मारत आहोत. आणि शिलाई मारत असताना आता जे काही मध्ये टाचपिन येतील ते टाचपिन आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे मी शिलाई करताना मध्ये आलेले टाचपिन काढत आहे. शिलाई करताना मध्ये आलेले टाचपिन याप्रमाणे आपल्याला काढून टाकायचे आहेत पूर्णपणे. आणि एका साईडने आता पूर्ण पूर्ण शिलाई मारून या गोधडीला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण याप्रमाणे सरळ टीप मारत असतो. टीप मारताना पण एकदम सरळ यायला पाहिजे, वाकडी जास्त वाकडी टीप मारायची नाही, कारण गोधडीचा लुक खराब होऊन जातो. त्यामुळे आपण बरोबर सरळ टीप येईल असे आपण सरळ टीप मारत असतो. तर याप्रमाणेच आपल्याला पूर्ण गोधडीला सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता पूर्ण गोधडीला मी सरळ टीप मारून घेतलेली आहे.
आता या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो पण आता आपल्याला कट करायचा आहे आणि टाचपिन आठवणीने पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायची आहेत. एक पण टाचपिन आतमध्ये सोडायची नाही. जर आतमध्ये टाचपिन चुकून राहिली तर ती टोचणार नंतर, त्यामुळं काळजीपूर्वक आपल्याला पूर्ण टाचपिन काढून घ्यायचे आहेत. आता या गोधडीचा आपल्याला जो काही जास्तीचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता या गोधडीची लांबी आपण पाच फूट ठेवलेली आहे आणि रुंदी चार फूट ठेवलेली आहे. त्या तर पाहू शकता हा जास्तीचा भाग आता आपल्याला कट करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला आपण या गोधडीला अंथरणार आहोत खाली. याप्रमाणे आपण या गोधडीला खाली टू फोल्ड करून अंथरलेला आहे आणि हा जास्तीचा भाग जो आपल्याला दिसत आहे तो आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचा आहे पटपट. तर पाहू शकता एक साईड, ह्या दोन्ही साईडची मी जास्तीचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. एक साधारणतः एक दोन ते अडीच इंचाचे बॉक्स येतील, त्यानुसार आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. तर पहा याप्रमाणे आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवत आहोत या गोधडीला. जास्त मोठे पण बॉक्स नाही बनवायचे आणि जास्त बारीक पण नाही बनवायचे, मीडियम साईजचेच बॉक्स आपण बनवतो या गोधडीला. तर चला आता आपण पटपट पटपट या गोधडीला बॉक्स बनवून घेऊयात, त्यानंतर आपली शिलाई कंप्लीट होऊन जाईल. बॉक्स बनवताना पण एकदम सरळ शिलाई यायला पाहिजे, यानुसार आपल्याला टीप मारायची आहे. तर पहा कशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण शिलाई मारत आहे. तर याप्रमाणेच आपल्याला शिलाई मारून या गोधडीचं काम पूर्ण करायचं आहे. तर पाहू शकता आता आपलं बॉक्स बनवायचं पण काम पूर्ण झालेलं आहे. उभ्या आणि आडव्या दोन्ही साईडला टीप मी आता मारून घेतलेली आहेत आणि ही बाळाची गोधडी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपल्याला या गोधडीत शेवटचं काम राहिलं ते पट्टी लावायचं. पट्टी लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ही या ही पट्टी आपण या गोधडीला लावणार आहे. आपण दोन इंचाची पट्टी लावतो म्हणून दोन इंच सोडून टीप मारत आहे. दोन इंच सोडून टीप मारून झाल्यानंतर या गो या गोधडीला याप्रमाणे असं फिरून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडला. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला फिरून घेतलेलं आहे. याप्रमाणे फोल्ड करून या पट्टीला पहिले आपण जिथं शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवरच दुस शिलाई येईल या पद्धतीने आपल्याला ही बॉर्डर लावायची आहे.
एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारत असतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण एका बॉर्डरवरती तीन टीप मारत असतो. तीन टीप मारल्याने आपली बॉर्डर कडक होते आणि दिसायला पण चांगली दिसते आणि लव मजबूत राहते, निघत नाही लवकर. त्यामुळे याप्रमाणे आपण तीन टीप मारत असतो. तर चारी साईडला याप्रमाणे आपण बॉर्डर लावून घेतलेली आहे. बॉर्डर लावून झाल्यानंतर आता आपण ही जी काही कोणे आहेत ते कोणे याप्रमाणे आपण दाबलेले आहेत, कारण ते कोणे निघू नये म्हणून याप्रमाणे आपण त्या कोण्यांना दाबत असतो. तर चारी साईडचे कोणे याप्रमाणे आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता फायनली आपली ही godhadi रेडी झालेली आहे. जुन्या साड्यांपासून, जुन्या कपड्यांपासून पाहू शकता आपण लहान बाळासाठी किती मस्त आणि सुंदर अशी godhadi कमी वेळेत शिवलेली आहे. या गोधडीची लांबी आपली पाच फूट होती आणि रुंदी चार फूट आहे. त्याच्याप्रमाणे आपल्या या गोधडीचं काम पूर्ण झालेलं आहे. तर आज मी ही बाळाची शिवलेली godhadi कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.